संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. पाच पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, ए एच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल शून्य चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस चौदा चोवीस एकवीस.
काही वेगळे निर्णय घेतले. त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा होता की दर महिन्याला एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराला जे पैसे लागतील ते महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येतील आणि त्याच्यामुळे एक दिलासा हे आमच्या कर्मचारी बंधूंना मिळालेला आहे. दुसरा जो दिलासा आहे तो म्हणजे नवीन एस टी बसेस आणणं, कारण एस टी प्रॉफिटमध्ये राहिली पाहिजे तर चांगल्या दर्जाच्या बसेस आल्या पाहिजेत आणि म्हणून सावल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे एस टी डेपोज आहेत प्रत्येकाला नवीन बसेस दिल्या जातात आणि त्याच्यापैकी सहा बसेस या सावंतवाडी आगाराला मिळालेल्या आहेत. त्याबद्दल मी मनापासून सावंतवाडीकर जनतेच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दोघांचाही मनापासून आभार मानतो. हे आभार मानत असतानाच करोनाच्या काळामध्ये एस टीच्या नूतनीकरणासाठी जे पैसे मंजूर केलेले होते ते पैसे लॅप्स झाल्यामुळे अनेक एस टी डेपोंची नूतनीकरणाची कामं थांबलेली होती, त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी हा या बजेटमधून उपलब्ध झालेला आहे आणि त्याच्यामुळे सावंतवाडी डेपोचं सुद्धा थांबलेलं काम हे ताबडतोब सुरू होणार आहे. येत्या चार दिवसामध्ये मी या संदर्भात मुंबईला मीटिंग घेईन आणि ह्या डेपोचं जे काम थांबलेलं आहे त्याला सुद्धा चालना देण्यात येईल. मी ज्या वेळेला या डेपोचं काम चालू असताना बघायला आलो होतो त्याला काही सूचना दिल्या होत्या की जे आमचे एस टीचे कर्मचारी रात्रीच्या वेळेला आपली ड्युटी संपवून येतात त्याला त्यांच्या सुविधा चांगल्या असल्या पाहिजेत. त्याच्यातील काही कामं हे एस टीचं जे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि ते आता वापरामध्ये असल्यामुळे मी त्यांना जाहीर केलेलं होतं की त्यांना बेड म्हणजे बंक बेड गाद्या, उशा ह्या सगळ्या प्रोव्हाइड केल्या जातील. येत्या पंधरा दिवसामध्ये हे सगळं तिथं पोचेल. व्यवस्थित आपण ते लावून घ्या. त्याच्या निमित्ताने एस टीच्या कर्मचाऱ्यांना जे रात्री उशिरा येतात त्यांना राहण्याच्या चांगल्या सुविधा या मिळाल्या पाहिजेत आणि लवकरच आपण एस टी डेपोचं कामसुद्धा पूर्ण करून घेऊ आणि अतिशय चांगल्या सुविधा या निमित्ताने एस टीचे सर्व कर्मचारी हे नागरिकांना देत असतात. त्याच्यामुळे सर्व कर्मचारी युनियन्स, सगळे एस टीचे अधिकारी, कर्मचारी सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि संपूर्ण एशियातली सगळ्यात मोठी कॉर्पोरेशन हे एस टी कॉर्पोरेशन आहे आणि त्याच्यामुळे डेपोला ज्या दहा बसेस दिल्या त्यापैकी सहांचं लोकार्पण मी आता केलेलं आहे आणि चार बसेस येतील आणि त्याच्यामुळे दहा बसेस या सावंतवाडी डेपोला मिळालेल्या आहेत. त्याच्याबद्दल मी मनापासून सर्व कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. चांगली सेवा या ठिकाणी व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भाई, पन्नास टक्के आरक्षण महिलांना दिल्यामुळे फडणवीस आणि शिंदे सरकारने सुमारे दोन लाख रुपयाचा उत्पन्न आहे सिंधुदुर्गामध्ये वाढल्याचा पाहायला मिळते.
एक गोष्ट अशी आहे की महिलांची ताकद आहे. पन्नास टक्के आरक्षण मिळाल्यानंतर दुसऱ्या सिक्स सीटरमध्ये किंवा अन्य वाहनातून येण्याऐवजी आपल्या हक्काच्या एस टी बसमध्ये महिला बसायला लागलेल्या आहेत. थोडी वेळ उशीर वाट बघायला लागला तरी चालेल, परंतु ही हक्काची एस टी असते आणि एस टीचं उत्पन्न पन्नास टक्के जे आज शासन देणार आहे एस टीला, त्यामुळे ते मिळणारे पन्नास टक्के अधिक हे वाढलेले पैसे जे आपण त्याचा उल्लेख केला, जे उत्पन्न वाढलेलं आहे ते मिळून एस टीची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि त्याचा फायदा निश्चितपणे एस टीच्या कर्मचाऱ्यांना होईल असं मी अपेक्षा करतो.
वातानुकूलित गाड्या मुंबईसारख्या सिंधुदुर्गात होण्याची मागणी होते, विशेषतः ज्या अत्याधुनिक सुविधा आणि डिझेल विरहित वाहनं काढण्याचा प्रयत्न आहे, काय सांगाल या संदर्भात?
हवा कशी शुद्ध राहावी आणि नद्यांचं पाणी शुद्ध कसं राहावं या संदर्भात वेगवेगळ्या मीटिंग घेण्यासाठी मला नेहमी मुख्यमंत्री महोदय पाठवत असतात. ज्यावेळेला विधानसभेचं अधिवेशन चालू असतं त्यावेळेला सुद्धा या खात्याची जबाबदारी माझ्याकडे असते. अतिशय शुद्ध अशी हवा ही सिंधुदुर्गची आहे, ती प्रदूषित होता कामा नये याच्यासाठी जे जे काय करायला लागेल निश्चितपणे केलं जाईल. इलेक्ट्रिकल बसेस वापरणं हा सुद्धा त्याच्यावरचा एक पर्याय आहे, परंतु आमची जी रत्नसिंधू योजना आहे त्याच्यामधून काही दिवसातच येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही गोव्यापासून ट्रिप सुरू करतोय सिंधुदुर्गच्या, आणि त्या सुरू करत असताना आमच्याकडे ज्या व्हॉल्वो बसेस आहेत त्या आम्ही वापरणार आहोत. परंतु जर आवश्यकता लागली तर एस टीला सुद्धा एवढ्या आधुनिक बसेस घेऊन दिल्या जातील आणि त्या माध्यमातून एस टी ही सेवा जर एस टीने चांगली चालवली तर निश्चितपणे त्यांच्या उत्पन्नामध्ये भरीव अशी वाढ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होऊ शकेल.
गाडी आहे एस टीची आणि चांगला प्रवास हा सर्वसामान्य नागरिकांना मिळावा यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांकडे, मुख्यमंत्री महोदयांकडे हे खातं आहे आणि जनतेचे मुख्यमंत्री म्हणून ते ओळखले जातात. आमच्या डेपोला त्यांनी दहा बसेस दिलेल्या आहेत, याच्याबद्दल एकनाथजी शिंदे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि त्याच्याचबरोबर आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एस टी डेपोच्या त्या ठिकाणी चांगल्या तऱ्हेचे एस टी डेपो दुरुस्ती करण्यासाठी आणि नवीन डेपो बांधण्यासाठी मोठी तरतूद ही बजेटमध्ये केलेली आहे. त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन. पन्नास महिलांना पन्नास टक्के सवलतीच्या दरात त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्याचबरोबर पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य एस टीची सेवा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्याबद्दल एस टीबद्दल प्रेम, एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या बद्दल आपुलकी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पगाराचे पैसे हे दरवर्षी महाराष्ट्र शासनाच्या बजेटमधून देण्याचा निर्णय झालेला आहे आणि हे सरकार केवळ बोलत नाही तर काम करून दाखवतं आणि त्याच्यामुळे उत्कृष्ट सेवा देत असताना आता जशा सहा बसेस आल्या तशा आणि चार बसेस या लवकरच या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि या दहा बसेसच्या माध्यमातून सावंतवाडी तालुका असेल, दोडामार्ग, वेंगुर्ला या तिन्ही तालुक्यांना चांगल्या सेवा उपलब्ध होतील.
मंत्री किंवा आमदार म्हटल्यानंतर बीएमडब्ल्यू, मर्सिडीज बेंज या गाड्यातून पाहायला मिळतात. आता दीपकभाई सावंतवाडी सफर करतायत एस टी बसमधून, जुन्या आठवणींना उजाळा द्याल का?
निश्चितपणे आपण एक गोष्ट लक्षात घ्या की एस टी ही सर्वसामान्य मराठी जनतेचं वाहन आहे आणि एस टी हे आशियातलं सगळ्यात मोठं कॉर्पोरेशन आहे आणि त्याच्यामुळे त्याचा सार्थ असा अभिमान आम्हा सर्वांना आहे. हे कॉर्पोरेशनची जी काय एकेकाळी असलेली उंची, त्याचं असलेलं वैभव हे पुन्हा एकदा प्राप्त करून द्यायचं आहे आणि त्या दृष्टीने महाराष्ट्र शासन जे जे काय करतंय त्याचं आम्ही स्वागत करतो. एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या साक्षीने आणि त्यांच्या मदतीने एस टी कॉर्पोरेशनला त्याचं गतवैभव प्राप्त करून दिलं जाईल याची मला खात्री आहे.
भाई, पर्यटन जिल्हा आहे आपला आणि सावंतवाडीत विविध पर्यटन स्थळ आहेत, मतदारसंघात सुद्धा पर्यटन स्थळ आहेत. अशा पद्धतीची फेरी पर्यटकांसाठी एस टीच्या माध्यमातून शहर आणि मतदारसंघ.
आम्ही खरं तर गोव्यावरून सिंधुदुर्गच्या सर्किटच्या ट्रिप चालू करतोय रत्नसिंधू योजनेअंतर्गत. आमच्याकडे स्वतःच्या व्हॉल्वो बसेस आहेत पर्यटन खात्याच्या, त्याचा वापर होईलच, परंतु एस टीला अशा तऱ्हेच्या बसेस देऊन गोवा ते सिंधुदुर्ग अशा जर आपण सर्व्हिसेस चालू केल्या तर त्याचं सुद्धा ऑप्शन आम्ही तपासून बघू आणि त्याच्यासाठी आवश्यक ते पैसे हे सुद्धा रत्नसिंधूच्या माध्यमातून आम्ही एस टी कॉर्पोरेशनला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून अत्यंत आलिशान अशा बसमध्ये बसून गोव्याला येणारे परदेशी पर्यटक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतील, इथल्या निसर्ग नैसर्गिक सौंदर्याचा आस्वाद घेतील. आणि या बाबतीत आमच्या समितीचे सदस्य आदरणीय जठार साहेब, आदरणीय किरण साहेब, सावंत साहेब, सगळेच लोक पॉझिटिव्ह आहेत. जे काही जिल्ह्यासाठी करता येईल शंभर टक्के आम्ही ते उभं करू. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याला एक ट्रिलियन डॉलर्सची जी इकॉनॉमी तयार करायची आहे त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे जिल्हे घेतलेले आहेत दरडोई उत्पन्न दुप्पट करण्यामध्ये, त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनाचा समावेश आहे. त्याच्यामुळे या माध्यमातून चांगलं असा सिंधुदुर्ग जिल्हा, सक्षम सिंधुदुर्ग जिल्हा उभा केला जाईल. त्याच्यामध्ये बागायती असेल, शेती असेल, त्याच्यामध्ये मच्छीमारी असेल, सगळ्या जे जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वैभव आहे त्याचा वापर, योग्य वापर करून या जिल्ह्याला जिल्ह्याचं उत्पन्न हे दुप्पट केलं जाईल.
मिनी बसेस ज्या होत्या त्या सुरू करण्याचा प्रयत्न पुन्हा असेल का?
काही महिलांना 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 अर्ध तिकीट दिलं, पण एस टी गेल्या काही वर्षात तोट्यात आहे.
ज्या मिनी बसेस
असं असताना शासनाने जो निर्णय घेतला त्याचा एस टीच्या भविष्य भवितव्यावर काय परिणाम होणार नाही का?
आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एस टीने प्रवास करण्याऐवजी प्रायव्हेट वाहनातून महिला प्रवास करत होत्या, ते पूर्ण बंद झालेलं आहे आणि त्याच्यामुळे एस टीचं उत्पन्न वाढलेलं आहे. जी सवलत दिलेली आहे त्याचे शंभर टक्के पैसे हे एस टीला शासन उपलब्ध करून देते, त्याच्यामुळे एस टीला त्याचं कुठलंही नुकसान होत नाही. या उलट जेवढी संख्या महिलांची वाढेल तेवढं जास्त अनुदान हे महाराष्ट्र.